नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं टेस्टी चव विथ कवितामध्ये. आज मी तुम्हाला सांगणार आहे काही सिक्रेट की ज्यामुळे तुमचा डोसा कधीच तुटणार नाही, चिकटणार नाही, अगदी हॉटेलसारखा क्रिस्पी गोल्डन डोसा तयार होईल. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. डोसा कुरकुरीत होण्यासाठी डोशाचे बॅटर अगदी परफेक्ट होणे आवश्यक आहे. सर्वात आधी डोसा बॅटरसाठी आपण घेणार आहोत 3 वाटी तांदूळ आणि ज्या वाटीनं तांदूळ घेतले आहेत त्याच वाटीने 1 वाटी उडीद डाळ घ्यायचा आहे. तांदूळ शक्यतो जाडसरच घ्यावे. या ठिकाणी मी रेशनचं तांदूळ वापरलेले आहे. आता डाळीमध्ये 1 चमचा मेथीदाणे घाला, यामुळे फर्मेंटेशन चांगले होते आणि अगदी डोशाला चांगला रंग येतो. आता तांदूळ आणि डाळ स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. एक 3 ते 4 पाण्याने धुवून वेगवेगळे भिजत घालायचे आहे. एक 8 तासासाठी आपण भिजत ठेवले होते. तर आता पहिल्यांदा आपल्याला उडीद डाळ बारीक करून घ्यायची आहे. थोडं थोडं घेऊन बारीक करायचं आहे. गरजेनुसारच पाणी घाला, जास्तही पातळ बॅटर बनवू नका. तर डाळ आपल्याला अगदी मऊसूत स्मूथ बनवायची आहे, अजिबात असं जाडसर वगैरे ठेवायचं नाही. आता एका पातेल्यामध्ये सर्व काढून घेऊ. या पद्धतीने मी सर्व डाळ बारीक करून घेते. त्यानंतर आता तांदूळ बारीक करून घेऊ. त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून बारीक करायचं आहे तांदूळ. तांदूळ थोडं जाडसरच ठेवायचं आहे, जास्त असं बारीक करायचं नाही, यामुळे डोसा कुरकुरीत होतो. तर एका मोठ्या पातेल्यामध्ये सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. बारीक केलेले बॅटर आता व्यवस्थित चांगले मिक्स करायचं आहे. एक 2 ते 3 मिनिट चांगले मिक्स करून 8 ते 10 तासासाठी उबदार झाकी झाकून ठेवायचं आहे. आंबल्यावर बॅटर 2 पट चांगले फुगेल. तर बघू शकता एक 8 तासानंतर बॅटर चांगले फुगलेले आहे. तर आता आपण ते एका पातेल्यामध्ये काढून घेऊया. तुम्हाला लागेल तसं तुम्ही एका पातेल्यामध्ये काढून घ्या. आता यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं आहे, जास्तही जाडसर आणि जास्तही पातळ ठेवायचं नाही. आता यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे, जास्तही मिक्स करायचं नाही. तर या पद्धतीने आपल्याला डोशासाठी बॅटर हवा आहे.
तर आता तवा गरम होण्यासाठी ठेवला आहे आणि जास्त गरम झाल्यानंतर त्यावरती पाणी शिंपडून कापडाने किंवा टिश्यू पेपरने पुसून घ्या आणि गॅस मध्यम आचेवर ठेवा. एक मोठा चमचा बॅटर घेऊन तव्याच्या मध्यभागी ठेवून गोल गोल फिरवत असं पसरवायचं आहे. जवळजवळ एका मिनिटात त्याच्या कडा सुटायला सुरुवात होते. तर बघू शकता तुम्ही किती कडेला, तुम्हाला हवा असेल तर तुम्ही थोडं कडेला तेलसुद्धा सोडू शकता. डोसा सोनेरी रंगाचा झाला की आता काढून घ्यायचा आहे. बघा किती क्रिस्पी झालेला आहे. तर याच पद्धतीने मी अजून एक तुम्हाला बनवून दाखवते. डोशाचे बॅटर योग्य आणि परफेक्ट झालं तर अजिबात डोसा चिकटत नाही, तुटत नाही आणि अगदी क्रिस्पी होतो. आणि तरीही तुमचा डोसा क्रिस्पी होत नसेल तर एक टिप सांगते तुम्हाला मी. डोसा करण्यापूर्वी बॅटर 1 तास तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलात तर अजून क्रिस्पी व कुरकुरीत होतो. तर या पद्धतीने एकदा नक्की करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जे चॅनेलवर नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.